नमस्कार, आज आपण एका नवीन पद्धतीने सुरळीची वडी म्हणजेच khandvi तयार करणार आहोत. ही khandvi बनवायला फार सोपी आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी 15-20 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा अतिशय एक साईड डिश म्हणून उत्तम पर्याय आहे. कोणीही नवीन शिकणाऱ्या व्यक्तीसुद्धा बनवू शकतील इतकी ही सोपी आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. khandvi तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे घेतलेलं बेसन पीठ एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने 1 वाटी दही देखील लागणार आहे. दही जास्त आंबट न घेता ताजंच दही वापरायचं आहे. आता मी या ठिकाणी 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 1-2 आल्याचे तुकडे घेऊन हिरवी मिरची आणि अद्रकचा छान असा ठेचा करून घेतलेला आहे, तो घालणार आहे. अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे, पाव चमचा हिंग लागणार आहे, चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आता झाकण लावून हे सर्व जे मिश्रण आहे ते मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. 1 वाटी बेसन पिठासाठी त्याच वाटीने मोजून 1 वाटी दही घ्या, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. चला तर झाकण लावून मिक्सरला चांगलं फिरवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेले जे बॅटर आहे ते चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने सुरुवातीला आपण बेसन पीठ आणि दही मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर अशा प्रकारचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता पुन्हा ज्या वाटीने आपण बेसन पीठ आणि दही मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून अजून 1 वाटी पाणी घालायचं आहे. थोडं पाव वाटी पाणी उरलेलं आहे ते मी नंतर घालणार आहे, कारण मिक्सरचं भांडं पूर्ण भरलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते पुन्हा एकदा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता मोठी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलं आहे ते सर्व मिश्रण गाळणीने गाळून घालायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे गाळणीने गाळून घालणं फार गरजेचं आहे, तरच तुमची khandvi खाण्यामध्ये अतिशय रुचकर तयार होईल. हे पहा, अशा प्रकारे तयार केलेले मिश्रण थोडं थोडं करून मी गाळणीने गाळून घेत आहे. हा जो चोथा उरलेला आहे तो चोथा ह्यामध्ये अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दुसरी कोणती भाजी बनवताना वापरू शकता.
हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रण मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला जे पाव वाटी पाणी उरलं होतं ते पाणी देखील मी घालून घेणार आहे. या प्रकारे मी टोटल 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. 1 वाटी बेसन पिठासाठी 1 वाटी दही आणि त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी पाणी घाला. तुमची khandvi अजिबात फसणार नाही, एकदम परफेक्ट अशी तयार होईल. आता जे पाव वाटी पाणी घातलं आहे ते पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सर चांगलं धुवून घेतला, म्हणजे जे काही मिश्रण उरलेलं होतं ते सुद्धा निघून येईल. आता हे जे मिश्रण आहे कढईमधलं ते व्यवस्थित स्पॅच्युलाने हलवून घेतलेलं आहे एकदा. आता हे मिश्रण शिजवण्यापूर्वी आपल्याला एक महत्त्वाची प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे ज्या भांड्यामध्ये तुम्ही khandvi तयार करणार आहे, सेट करणार आहे, ते भांडी जी आहे ती आधी त्यांना तळाशी तेल लावून घ्यायचं आहे. मी अशा स्टीलच्या 2 ताटांमध्ये khandvi तयार करणार आहे, त्यामुळे सुरुवातीला ह्या ताटांना थोडंसं तेल लावून घेते. आता तयार केलेलं जे खांडवीचं मिश्रण आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. सतत असं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हलवतच राहायचं आहे, नाहीतर तुमच्या मिश्रणाच्या गुठळ्या तयार होतील. आता सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या हे मिश्रण किती पातळ आहे. जसं जसं शिजत जाईल तसं तसं घट्ट होण्यासाठी सुरुवात होते. हे मिश्रण शिजण्यासाठी साधारणतः अगदी कमी आचेवरती 10 ते 12 मिनिटे लागतात. चला तर अगदी कमी गॅसवरती सतत हलवत मिश्रण चांगलं शिजवून घेऊयात. या ठिकाणी एक 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. कमी गॅसवरती सतत हलवत मी मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधी मिश्रण पाण्यासारखं किती पातळ होतं, पण आता मिश्रणाला घट्टपणा येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगलं स्पॅच्युलाने हलवतच राहायचं आहे, म्हणजे काय होतं मिश्रणाच्या गुठळ्या अजिबात होत नाही. हलवताना काळजी घ्यायची आहे की चांगलं तळापासून मिक्स करून घ्या, जेणेकरून बुडाला मिश्रण लागणार नाही. आपलं मिश्रण अजून फार पातळ आहे, आपल्याला आणखी एक 7 ते 8 मिनटं तरी शिजवण्यासाठी लागणार आहे. टोटल साधारणतः 10 ते 12 मिनटं लागतात. चला तर मिश्रण चांगलं सतत हलवत शिजवून घेऊयात. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल 8 ते 9 मिनटं झालेली आहे. मिश्रण सतत हलवत मी शिजवूनच घेत आहे. आधीपेक्षा मिश्रण फार घट्ट झालेलं आहे, पण अजून पूर्णपणे शिजलेलं नाही. मिश्रण जसं जसं शिजत जाईल तसं तसं मिश्रणाला एक प्रकारची चकाकी येते. आता मिश्रण खांडवीसाठी तयार आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर आपण आता हे तयार केलेलं जे थोडं मिश्रण आहे ते एका स्टीलच्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि स्प्रेड करून घेऊयात. थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता हे जे खांडवीचं मिश्रण आहे ते थोडंफार थंड झालेलं आहे. आपण हे निघतं आहे की नाही पाहूयात. हे पहा, हे मिश्रण अजिबात ताटातून निघत नाहीये. याचा अर्थ आपलं मिश्रण जे आहे ते अजून शिजायचं बाकी आहे. आणखी आपण एक 3 ते 4 मिनटं सतत हलवत हे मिश्रण शिजवून घेऊयात.
या ठिकाणी सुरुवातीपासून 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. हे जे बॅटर आहे ते मी मंद आचेवरती सतत हलवत शिजवूनच घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बॅटरला मस्तपैकी आधीपेक्षा चकाकी आलेली आहे. मिश्रणामध्ये कुठेही गिठुळ्या किंवा गाठी नाहीये. आता आपण हे बॅटर शिजलं आहे की नाही चेक करण्यासाठी थोडंसं जे बॅटर आहे ते एका प्लेटमध्ये स्प्रेड केलेलं आहे. थोडंसं थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या मिश्रणामध्ये अजिबात गुठळ्या नाही आहेत, मस्त असं एकसारखं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी प्लेटमध्ये जे मिश्रण ठेवलं होतं ते थंड देखील झालेलं आहे. आता आपण पाहूयात, हे पहा, हे जे मिश्रण आहे ते मस्तपैकी एक प्रकारे निघत आहे, अजिबात कुठेही प्लेटला चिटकत नाहीये, मस्त अशी वडी तयार होत आहे. याचा अर्थ आपलं जे मिश्रण आहे खांडवीसाठी लागणारं ते अगदी परफेक्ट असं शिजवून तयार आहे. हे पहा, मिश्रणाची थिकनेस पहा, अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला देखील बनवून घ्यायचं आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. हे खांडवीचं मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला तेल लावून घेतलेल्या ताटांमध्ये घालून घ्यायचं आहे. हे पहा, मी 2 ताटांमध्ये ही khandvi सेट करणार आहे. थोडं थोडं मिश्रण ह्या ताटांमध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खांडवीसाठी लागणारे जे मिश्रण असतं, जे बॅटर आहे ते अगदी ह्याच पद्धतीने तयार करायचं आहे. गुठळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजे, थिकनेस अगदी अशीच हवी आहे. 10 ते 12 मिनिटं लागतात शिजण्यासाठी. एकसारखं मी पळीने पसरवून घेत आहे. हे पहा, परफेक्ट. आपण ही khandvi एका वेगळ्या पद्धतीने बनवत आहोत म्हणून थोडंसं जाड ठेवायची आहे थिकनेस. या ताटामध्ये घालून झालेलं आहे. आता दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा हे खांडवीचं मिश्रण गरम गरम असतानाच घालून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही ताटांमध्ये हे मिश्रण मी घालून घेतलेलं आहे. आता एक 10 ते 12 मिनिटांसाठी थंड होण्यासाठी रूम टेम्परेचरवर साईडला ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी एक 15 मिनिटातच दोन्ही ताटांमधले मिश्रण पूर्णपणे पंख्याखाली मी थंड करून घेतलेलं आहे. मस्त असं सेट झालेलं आहे. आता सुरीच्या मदतीने किंवा कटरच्या मदतीने तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता, khandvi कट करून घेऊ शकता. मी या ठिकाणी चौकोनी शेपमध्ये ही khandvi कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डायमंड शेपमध्ये किंवा इतर कोणत्याही शेपमध्ये ही khandvi कट करून घेऊ शकता. हे पहा, मस्त अशी मी चौकोनी शेपमध्ये khandvi कट करून घेत आहे. परफेक्ट. दोन्ही ताटांमधली khandvi ह्याच पद्धतीने कट करून घेत आहे. khandvi कट करून झाल्यानंतर डिमोल्ड करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सहजरित्या ताटामधून ही khandvi निघत आहे, कुठेही ताटाला चिटकलेली नाही. परफेक्ट. याच पद्धतीने दुसऱ्या ताटामधली khandvi देखील कट करून घेते. हे पहा, या पद्धतीने मस्त अशी कट करून घेतलेली आहे. ही khandvi करायला फार सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. दिसायला तर फार सुंदर दिसते, त्याचप्रमाणे चवीला देखील अगदी चविष्ट लागते. खांडवीचा आकार पहा किती सुंदर आलेला आहे, त्याचसोबत मस्त अशी चमकत देखील आहे. ही खांडवीचं जे पीठ असतं ते शिजल्यानंतर खूप चमकतं आणि khandvi खाण्यासाठी सुद्धा खूप चविष्ट लागते.
अशा प्रकारे मी दोन्ही ताटामधल्या khandvi काढून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी भरपूर सारी khandvi तयार झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मस्त अशी चौकोनी शेपमध्ये ही khandvi मी कट करून घेतलेली आहे. परफेक्ट. आता आपण या खांडवीला एक फोडणी तयार करून घेऊयात. फोडणीसाठी एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच 1 चमचा मोहरी घालायची आहे. 2 ते 3 चमचे पांढरे तीळ देखील घातलेले आहेत. आता 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी अशा मोठ्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील घालायच्या आहेत. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आणि इतर सर्व जिन्नस व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊयात. लगेचच अर्धा चमचा हिंग देखील घालायचा आहे. आता हे घातलेले सर्व साहित्य तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण जी तयार केलेली khandvi आहे ती लगेचच या कढईमध्ये घालायची आहे. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे खांडवीसोबत. हे पहा, मस्त अशी आपण खांडवीला या ठिकाणी फोडणी दिलेली आहे. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवलेली आहे. फक्त अर्धा मिनटं आपल्याला ही फोडणीमध्ये khandvi व्यवस्थित परतून घ्यायची आहे. जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही. या ठिकाणी फोडणी तयार आहे. हे पहा, अशा प्रकारे khandvi फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. या ठिकाणी khandvi तयार आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. ही khandvi बनवायला फार सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. एक साईड डिश म्हणून तुम्ही ही तयार करून घेऊ शकता. नाश्त्यालासुद्धा खूप छान लागते. विशेष म्हणजे ही khandvi बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. मनात येईल तेव्हा झटपट 15 मिनिटात तुम्ही बनवून खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.